नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. रात्रीच्या वेळी कोणते पदार्थ खाऊ नये याविषयी आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. मग आपल्याला सर्वांना हा प्रश्न पडलाच असेल की हे पदार्थ रात्रीच्या वेळी खायचे नाही, तर मग रात्रीच्या जेवणात किंवा रात्रीच्या वेळी कोणते पदार्थ खावे? आणि अशा कमेंट देखील मला आल्या आहेत की ज्यांनी रात्रीच्या जेवणात काय घ्यावे असा प्रश्न मला विचारलेला आहे. तर आज आपण बघूया की रात्रीच्या वेळी कोणते पदार्थ खायला चांगले असतात की जे आपल्याला सहजपणे पचू शकतात आणि आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात. आणि याबरोबरच रात्रीच्या जेवणाची वेळ योग्य कोणती आहे याविषयी देखील आपण सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी जर ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आहाराविषयीच्या इतर माहितीचे व्हिडिओ देखील मी पूर्वी बनवलेले आहे. त्या व्हिडिओंची प्लेलिस्ट एक बनवलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच कमेंटमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचे रात्रीचे जेवण हे तुम्ही किती वाजता घेता? तर तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा की तुमचे रात्रीचे जेवण हे किती वाजता आहे. आणि आजचा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्यावरून ठरवा की ती वेळ योग्य आहे की अयोग्य आहे. रात्रीच्या जेवणाची वेळ ही कोणती असावी हे सर्वप्रथम बघूया. आपण दिवसभर कामामध्ये अगदी गुंतून गेलेलो असतो आणि कामाच्या ताणामुळे आपण आहाराकडे दुर्लक्ष करतो किंवा जेवणाकडे दुर्लक्ष करतो. बऱ्याच वेळा काम पूर्ण करण्याच्या नादात आपण जेवण हे टाळतो आणि काम पूर्ण झाल्यानंतर जेवण करावे, रिलॅक्स बसावे किंवा जेवणानंतर रिलॅक्स आपल्याला झोपता येईल किंवा बसता येईल असे आपण ठरवतो आणि जेवणाची वेळ आपण उशिरा उशिरा करत राहतो. परंतु असे केल्याने आपली पचनशक्ती ही बिघडत जाते. ही एकदाच असे केल्याने होत नाही, तर वारंवार जेव्हा आपण आपल्या जेवणाच्या वेळा टाळत राहतो किंवा फार उशिरा उशिरा जेवण जेवत राहतो त्यावेळेला आपली पचनशक्ती हळूहळू ही बिघडत जाते. रात्रीचे जेवण हे सायंकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान व्हायला हवे. फारच उशीर झाला तर 7:30 यापेक्षा जास्त जर आपण उशीर करत असू तर आपली पचनक्रिया ही हळूहळू कमकुवत होत राहते.
आपल्या आमाशयामध्ये जो पाचक रस असा असतो हा संध्याकाळी साधारणतः सूर्यास्ताप्रमाणे पर्यंत हे चांगला ॲक्टिव्ह असा असतो आणि सूर्यास्तानंतर हा थोडा थोडा हळूहळू कमी असा व्हायला लागतो. त्यामुळे ayurveda शास्त्रामध्ये सूर्यास्तापर्यंतच जेवण करण्यास सांगितलेलं आहे. म्हणजे शेवटचा जो आपला आहार असतो हा सूर्यास्तापर्यंत किंवा फारच फार त्यानंतर 1 तास. जसा जसा अंधार पडायला लागतो तशी तशी आपली पचनक्रिया ही हळूहळू व्हायला लागते आणि त्यानंतरचा घेतलेला जो काही आहार असतो हा योग्यरित्या पचत नाही आणि व्यक्तीला अपचनाला सामोरे जावे लागते. आणि असे जेव्हा वारंवार होत राहते त्यावेळेला अपचन, ढेकर येणे किंवा इतर पचनासंबंधीचे आजार हे व्यक्तीला होऊ शकतात. रात्रीचे जेवण हे 7:30च्या आधी करायचं पहिलं कारण म्हणजे कोणतं, तर आपली पचनक्रिया जर आपल्याला चांगल्या प्रकारे घडवून आणायची असेल तर आपण सायंकाळी 7:30च्या आत जेवण करायला हवे. दुसरं कारण म्हणजे की जेवण आणि झोप यामध्ये साधारणतः 2 ते 2.5 तासाचे अंतर हे असायला हवे. म्हणजे रात्री जर आपण 10-10:30ला झोपत असू तर आपले जेवण हे 7-7:30च्या आधीच होणे गरजेचे आहे. म्हणजे अन्नपचन हे व्यवस्थित पचून थोडे पुढे सरकलेले असते आणि त्यानंतरच आपण झोपायला जावे. जर जेवण केल्या केल्या आपण जर झोप घेतली तर शरीरातील कफदोष हा वाढतो आणि परिणामी कफदोष वाढल्याने होणारे आजार आपल्याला होऊ शकतात. हे सुद्धा एकदा दोनदा जर आपण जेवण रात्री उशिरा घेतलं तर होत नाही. असे जेव्हा वारंवार आणि आपल्या रुटीनमध्ये करतो की ज्यावेळेला रोजच आपण उशिरा जेवण जेवायला जातो त्यावेळेला हा शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी आपल्याला कफाचे आजार होतात. यामध्ये मुख्य आहे आपल्याला डायबिटीज हा होऊ शकतो, हृदयासंबंधीचे आजार आहेत, तसेच इतर देखील आजार आहेत. कफदोष वाढल्याने आपल्या शरीरामध्ये काय परिणाम होतात आणि कोणत्या आजारांना आपण बळी पडतो याविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये दिलेली आहे. रात्रीला 7:30च्या पूर्वी जेवण्याचं अजून एक कारण म्हणजे, तिसरं कारण म्हणजे की जर आपण रात्री उशिरा जेवलो आणि तशाच प्रकारे आपण वारंवार करत राहिलो तर आपल्या शरीरामध्ये मेद म्हणजे फॅट हा वाढत राहतो, त्यामुळे त्या व्यक्तीचे वजन हे वाढते. त्यासाठी सायंकाळचे जेवण हे संध्याकाळी आपण 7:30 पूर्वीच करायला हवे. आता दुसरी गोष्ट बघूया की रात्रीच्या जेवणात खायचं काय, तर कोणते पदार्थ आपण रात्रीच्या आहारात हे घेऊ शकतो याविषयी बघूया. रात्रीच्या वेळी आपला पाचक अग्नी हा कमकुवत झालेला असतो, तो जास्त ॲक्टिव्ह असा नसतो, त्या कारणाने आपल्याला पचायला हलकाच असा आहार घ्यावा लागतो. यामध्ये पहिला पदार्थ आहे भाकरी. जर आपण भाकरी घेत असेल तर आपण त्यामध्ये ज्वारीची, बाजरीची, मक्याची अशा विविध प्रकारच्या भाकरीचे सेवन आपण संध्याकाळच्या जेवणात करू शकतो. जर आपण 7:30च्या आधीच जेवण करत असू तर आपण पोळी देखील खाऊ शकतो, परंतु शक्यतोवर पोळी संध्याकाळच्या जेवणात घेणे टाळावे. गव्हाच्या पोळीऐवजी आपण तांदळाची पोळी देखील घेऊ शकतो. संध्याकाळच्या जेवणामध्ये आपण विविध प्रकारच्या भाताचे सेवन करू शकतो. साधा भात घेत असाल तर त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी ह्या घेऊ शकतो, ज्यामध्ये साधे वरण तूप घालून वरण भात आपण घेऊ शकतो. तसेच मुगाचे वरण भात तूप हे देखील घेऊ शकतो किंवा याच वरणाला आपण फोडणी देऊन वरण भात देखील खाऊ शकतो किंवा साध्या भातासोबत आपण भाजी देखील खाऊ शकतो. संध्याकाळच्या जेवणाचा आपल्या आवडीचा पदार्थ म्हणजे खिचडी, तर आपण विविध भाज्या टाकून खिचडी देखील घेऊ शकतो, ज्यामध्ये आपण डाळीचं प्रमाण जास्त आणि तांदळाचं कमी हे देखील करू शकतो. यामध्ये मिश्र डाळीची खिचडी देखील आपण घेऊ शकतो. भाकरीसोबत आपण विविध प्रकारच्या चटणी देखील खाऊ शकतो, ज्यामध्ये शेंगदाण्याची चटणी आहे, कराळाची चटणी आहे किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी आहे, सुक्या खोबऱ्याची चटणी आहे किंवा लसूण चटणी देखील आपण घेऊ शकतो. जर आपल्याला अन्न फार कोरडं वाटत असेल तर आपण ओली चटणी देखील त्यासोबत घेऊ शकतो. संध्याकाळच्या जेवणातला अजून एक पदार्थ म्हणजे थालीपीठ. थालीपीठ आपण मिश्र डाळीचे देखील घेऊ शकतो, ज्यामध्ये वेगवेगळ्या डाळी भिजत घालून त्यांना बारीक करून त्यामध्ये विविध पदार्थ टाकून म्हणजे भाज्या देखील आपण टाकू शकतो, लसण कांदा देखील टाकू शकतो आणि त्याचं थालीपीठ बनवून खाल्लं तर हे अतिशय पौष्टिक असे ठरते. विविध प्रकारच्या डाळी मिक्स करून त्याचा डोसा देखील आपण ह्या चटणीसोबत खाऊ शकतो. यामध्ये केवळ मुगाचा देखील आपण डोसा करू शकतो, तो देखील रात्रीच्या जेवणात पचायला अगदी हलका असा असतो. रात्रीच्या जेवणात आपण थोडा प्रमाणात दलिया तसेच रव्याचा उपमा देखील आपण जेवणाच्या ऐवजी घेऊ शकतो. हे जे आपण रात्रीला 7:30 वाजता जेवायचं आपण नियम सांगितलेला आहे, हा अगदी रोजच पाळणे शक्य होत नसेल तर कमीत कमी महिन्यातून 20 दिवस तरी आपण हा नियम पाळायला हवा. बऱ्याच वेळा आपण प्रवासात असतो किंवा कुठे बाहेर फिरायला जातो किंवा कोणाच्या कार्यक्रमाला जाण्याची वेळ येऊ शकते, अशा वेळी आपल्याला ही वेळ पाळणे शक्य होत नाही. मग अशा वेळी आपण थोडा उशीर झाला तरी काही हरकत नाही.
परंतु महिन्यातील 30 दिवसापैकी 20 दिवस तरी हा नियम पाळायचा अट्टहास आपण करायला हवा. परंतु वारंवारच जर आपण रात्रीला उशिरा जेवत राहिलो, रात्रीच्या जेवणामध्ये जड अन्नपदार्थ खात राहिलो किंवा मी आधीच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं की जे रात्री खायला नको ते पदार्थ खात राहिलो तर आपण मात्र नक्कीच आजारांना बळी पडू शकतो. आणि असे समजा ज्या दिवशी आपल्याला उशिरा जेवणाची वेळ आलीच आणि त्या जेवणात आपण जड पचायला अन्न असे खाल्लेच तर दुसऱ्या दिवशीचा जो काही आपण जेवण जेवणार असतो हे जेवण थोडेसे उशिरा आणि कडकडून भूक लागल्यावरच जेवावे. जर रात्रीच्या जेवणात आपण पचायला जड आहार घेतला असेल तर तो पचायला आपला जो अग्नी आहे हा जास्त कालावधी घेईल. रात्रीचा पूर्ण कालावधी तो अन्न पचवणार नाही, त्यामुळे आपल्याला त्याला जास्त वेळ द्यावा लागेल अन्नपचनासाठी. मग दुसऱ्या दिवशीचा जो आपण आहार घेणार असू याला जर थोडा उशीर केला तर पोटातील आधीचे अन्न पचते आणि पुढच्या अन्नपदार्थ टाकण्याआधी आपलं जो काही पोट असतं हे साफ झालेलं असतं, म्हणजे अन्न पचवण्यासाठी हे तयार असतं. पूर्वीचे अन्न न पचताच आपण दुसरे अन्न जर पोटात घेतले तर आपली पचनक्रिया ही अजून बिघडते. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोवे जाणीजे यज्ञकर्म. उदर भरण नोवे जाणीजे यज्ञकर्म याचा काय अर्थ होतो तर आपले जे पोट आहे याला उदर म्हटलेले आहे, म्हणजे जे काही अन्नपदार्थ आपण घेतो म्हणजे उदरभरण. मग हे अन्नपदार्थ आपल्या उदरामध्ये कसे टाकायचे तर थोडे थोडे टाकायचे. ज्याप्रमाणे यज्ञ पेटवलेला असताना त्या अग्नीमध्ये आपण तूप हे थोडे थोडे टाकत असतो आणि त्या अग्नीला पेटवत ठेवत असतो, म्हणजे तो अग्नी तसाच पेटत राहतो. आपले जे पोट आहे, उदर आहे, हे सुद्धा एक यज्ञाप्रमाणे आहे, ज्यामध्ये आपल्याला अन्न हे थोडे थोडे टाकायचे आहे. अगदी खूप प्रमाणात अन्न टाकले तर तो अग्नी, जो पाचक अग्नी आहे, हा विझल्या जातो आणि खूप कमी प्रमाणात टाकले तरी देखील तो विझल्या जातो. त्यामुळे उदरभरण नोवे जाणीजे यज्ञकर्म, म्हणजे आपलं हे उदरभरण नव्हे तर हे यज्ञकर्म आहे आणि त्याप्रमाणेच आपण त्यामध्ये अन्नपदार्थ हे टाकायला हवे. त्यामुळे आहार घेताना आपण अगदी विचारपूर्वक असाच घ्यायला हवा की ज्यामुळे आपला जो अग्नी आहे हा तेवत असाच राहिला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये लिहून मला नक्की पाठवा आणि आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकता.
विविध आजारांसाठी आपल्याला माझ्याकडून तपासणी करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकला दाबल्यास त्या लिंकवरून तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता आणि त्या लिंकवर दाबल्यावर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी, तपासणीसाठी वेळ दिली जाईल. धन्यवाद.